महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. ठाकरे गटाच्या उपतालुका प्रमुखासह सांदोशी सावराट निजामपूर गावातील नागरिकांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. ठाकरे गटाच्या गटबाजीला कंटाळून शिवसेना पक्षात घेतला प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांचं नेतृत्व भारावून घेणारं शिवाजी शिंदे यांचं वक्तव्य. ठाकरे गट खोटे नारळ फोडून आणि आम्हाला पुढे करून काम चालवत होता. ठाकरे गटाची फसवाफसवीची कामं आम्हाला पसंत नाहीत, प्रदीप सरकले यांचं वक्तव्य. हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है बोलत पुढील काळात सांदोशी सावराटमधील आणखीन प्रवेश करून घेणार. विरोधकांकडे विकासाचे मुद्देच राहिले नाहीत, त्यामुळे येत्या काळात आणखी पक्षप्रवेश होतील आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे भरघोस मतांनी निवडून येतील, आमदार भरतशेठ गोगावले यांचा विश्वास. 8 दिवसापूर्वी तेज मराठी न्यूजच्या कार्यालयात येऊन ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख शिवाजी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करणार असल्याचं सांगितलं होतं आणि आज अखेर शिवसेना उपनेते विधिमंडळाचे मुख्य पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख शिवाजी शिंदे, सांदोशी गावचे ग्रामपंचायत सदस्य प्रवीण सरकले आणि सावराट गावचे उबाठाचे शाखा प्रमुख यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांकडे प्रभावित होत आणि ठाकरे गटाच्या कुरघोडींना कंटाळून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी बोलत असताना शिवाजी शिंदे यांनी ठाकरे गटावर गंभीर आरोप करत, आम्ही ठाकरे गटात काही काळ राहिलो, मात्र या ठिकाणी आम्हाला कोणताही न्याय मिळत नसल्यानं आम्ही आमच्या भरतशेठ गोगावले यांचं नेतृत्व भारावून नेणार असून त्यालाच प्रभावित होत आम्ही पुन्हा आमच्या स्वघरी परत आलो असं सांगितलंय. तर ठाकरे गट केवळ नारळ फोडून आमची दिशाभूल करत होते. जी कामं आमदार भरतशेठ गोगावले यांनी आणलेत त्याच कामांचं भूमिपूजन ठाकरे गटाचे पदाधिकारी करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय आणि याच फसवाफसवीला कंटाळून आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश केला असून हे तर पिक्चर आहे, सिनेमा अभी बाकी है असं बोलून येत्या काळात आणखीन ठाकरे गटाला धक्का देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या पक्षप्रवेशावेळी महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले, विजय सावंत, नितीन पावले, सुरेश महाडिक, विभाग प्रमुख भगवान पवार, संजय कचरे, शेखर राखाडे, गणेश मोरे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सांदोशी गावातील प्रदीप सरकले, संदीप सरकले, मधुकर सरकले, आकाश सरकले, गणेश सरकले, मनीष सरकले, संतोष करंजे, राज करंजे, रोशन करंजे, नितीन मोरे, सचिन मोरे, शशिकांत लाड, मनोहर कोडके, बाळाराम मोरे, हर्षद कांबळे, कुणाल सरकले, नारायण सरकले, पराग सरकले, सोनू राजुडे, गणपत राजुडे, चंद्रभागा सरकले, लता सरकले, गीता सरकले, सरस्वती लाड, राजश्री सरकले, शैला करंजे, सुषमा मोरे, नंदा सरकले, रेश्मा कदम, सुवर्णा सरकले, सुनीता कोंडके, सुनंदा राजवडे, नंदा राजवडे, सुजल पवार, सुवर्णा शेलार, अनिल हलीम इत्यादी. तर संतोषी आदिवासी वाडीमधील मनोहर पवार, दशरथ हलीम, रमेश जाधव, गोपीनाथ हलीम, श्रावण हलीम, शंकर जगताप, गणपत जगताप, देवजी जगताप, राजू पवार, सीता हलीम, गुलाब पवार, सविता हलीम, पिंकी हलीम, हिना हलीम, प्रीती जगताप, समीर काशीनाथ जगताप, नीता समीर जगताप, लक्ष्मण गोपीनाथ हलीम, वैशाली लक्ष्मण हलीम आणि सावरट गावचे रमेश ओमले, सुरेश मोरे, एकनाथ चव्हाण, जयवंती धनापडे. तर निजामपूर गावातील शिवाजी शिंदे, चंद्रकांत शिंदे, सुनील शिंदे, परशुराम शिंदे, तानाजी मोरे, दत्ताराम मोरे, प्रकाश गायकवाड, सयाजी जाधव, सीताराम कोळेकर इत्यादी ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला.
त्यामुळे ठाकरे गटाच्या आमदारकीच्या घोषित उमेदवार स्नेहल जगताप कामत यांना आपल्या मूळ गावातूनच नागरिकांनी जोरदार धक्का दिला असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बघा, गेले 2 वर्ष मी उद्धव गटामध्ये काम करत होतो, परंतु एक 2 वर्ष मी असं बघितलं की शिवसेना ही जी शिवसेना आहे, उबाठाची शिवसेना, याच्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत आणि जे नेतृत्व आहे, अक्षरशः अशी घुसमट होत होती की मी वारंवार कुठल्या आमचे जे समस्या आहेत त्या जर आम्ही सांगायला गेलो तर थोडं आमच्याकडे दुर्लक्ष होत होतं. हे आमच्या थोडं थोडं लक्षात आलं आणि जेव्हा सोडलं तेव्हा घुसमट होतच होती. पण आम्ही आमचे जे नेतृत्व म्हणजे आमचे जे शिवसेनेचे ते विभाग प्रमुख होते किशोर सरकले, आणि ते आमच्या या विभागामध्ये व्यवस्थित अच्छे चांगल्या पद्धतीत काम करत होते आणि म्हणून आम्ही त्यांनाच धरून होतो. परंतु शेठचं नेतृत्व आहे हे असं नेतृत्व आहे की सगळ्यांना भारावून घेते. मला पण असं वाटतं की मी त्यांच्याकडे जावं, परंतु एक धरणाच्या संदर्भात आमचं थोडंसं वेगळं हे होतं आणि त्या हिशोबाने आम्ही त्या संघटनेमध्ये मी काम करत होतो धरणाच्या, आणि त्याच्यामध्ये तो किशोर सरकले म्हणून काम करत होते, त्यांचं नेतृत्व आम्हाला पटलेलं होतं आणि म्हणून त्यांच्यावर सध्या ते होतो. पण सर ज्या पक्षामध्ये मी गेलो होतो उबाठा गटामध्ये, आणि नंतरमध्ये उबाठा गटामध्ये जे काँग्रेसची विलीन झाली त्यानंतर थोडीशी आमची घुसमट झाली की गटबाजी व्हायला लागले. आम्हाला गेलो तर तेवढा थोडा सन्मान मिळत नव्हता आणि म्हणून मी हा आज आम्ही माझ्या सहकुशीने शेठचं नेतृत्व हे मला पटलेलं आहे, मान्य आहे आणि त्यांचा मी खरोखरच शेठचाच होतो, परंतु थोडंसं इकडे तिकडे होतं आणि आज मी माझ्या सहकुशीने या सगळ्यांच्या साक्षीने मी या शिवसेना पक्षामध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहे, एवढं सांगू शकतो.
आम्ही पहिल्यांदा म्हणजे 2018 साली सांदोशी ग्रामपंचायत जेव्हा लढवली त्यावेळेस आम्ही सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पक्षातच म्हणजे शिवसेनेमध्येच होतो आम्ही. परंतु काही कारणास्तव आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आम्ही 2 वर्ष काम करत होतो, 3 वर्ष. परंतु आम्हाला ह्या पक्षाचं नुसतं खोटं नारळ फोडून आणि आम्हाला फोडं करून हे आम्ही ह्याला कंटाळलेलो आहे आम्ही अक्षरशः. त्याच्यामुळं आम्ही आज शिवसेनेमध्ये आम्ही जाहीर प्रवेश करतो आहे. आम्ही सांदोशी ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही आज बहुतेक इथं जवळजवळ 60 ते 62 लोकं, सांदोशीची 45 लोकं, निजामपूरची 30-35 लोकं, असे आम्ही 60 ते 75 लोकं आम्ही इथं आज प्रवेश करतो आहे. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेस ज्या वेळेस जल जीवन मिशनचे ज्यावेळेस काम आलं सांदोशीमध्ये त्यावेळेस आमचेच कार्यकर्ते होते तिथे, ते येऊन बोलले की आम्हीच काम करतो आहे, तुम्ही पहिलं सर्वप्रथम तुम्ही याचं उद्घाटन नारळ फोडायचे आम्हाला. त्याच्यानंतर ते झालं बावले ग्रामपंचायतीचं काम आलं, ज्यावेळेस निधी शेटनी 90 लाखाचा निधी टाकला होता या रोडला, त्यावेळेस आमचे कार्यकर्ते असेच बोलले आम्हाला येऊन की चला तुम्ही तयार, प्रदीप तू तयारी कर, फोडा तुझी, आम्ही मागणं येतोय नारळ घेऊन, नारळ फोडायचे ना आम्हाला. त्यामुळे आम्ही ती पण तयारी केली, नारळ आम्ही फोडले, बावल्यात जाऊन आम्ही मिटिंग घेतली आणि आम्हाला नंतर समजलं की शेटनी काम टाकलेले आहे, शेटनी 90 लाखाचा निधी टाकलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही हे फसाफशीचे कामं त्यांच्याकडे आम्हाला ते पटत नाही आहेत, म्हणून आम्ही आज सांदोशी ह्याच्यातून आम्ही आज मी सदस्य आहे, शिवसेना उपशाखा प्रमुख होतो आणि मी सगळे हे आमचे सांदोशी ग्रामस्थ आहेत, सावरटचे जे ग्रामस्थ मंडळी आहेत निजामपूरचे असेल, म्हणून आम्ही आज सगळ्यांनी मिळून आम्ही आज ठरवलं होतं असं की सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या विभागातील अतिशय चांगले काम करत आहेत आणि करतीलच, आम्हाला अशी आश्वासन आहे. आणि आम्ही जे जे बोलू त्याच्या आमच्या ऐकण्याचे ते हे आहे. त्याच्यामुळं आम्ही आज सर्व आमची सांदोशी आदिवासी वाडी असेल, आमच्या बदोडीतले काही नंदुकुमार पवार असतील, चिंतामण कांबळे असतील, दशरथ हिलम असतील, गोपा हिलम असतील, मनोहर पवार असतील, असे बरेचसे आदिवासी लोक आमचे जे आहेत, शंकर पवार असतील, हे जगताप असेल, हे सगळे आम्ही आदिवासी लोक ही प्रदीप सरकलेच्या पाठीशी ठाम आहेत. बोदवडीतील लोक जे आहेत आमच्या त्या बोदवडीतल्या रोडसाठी पण शेटनी निधी टाकलेला आहे, तरी पण बोदवडीतील लोक पण आपल्या पाठीशी यायला तयार आहेत. त्याच्यामुळं आम्ही आज सगळा हा पक्षप्रवेश आम्ही आज स्वतः आमच्या मनात करत आहोत आणि ह्याच्यापुढे आम्ही ठाम आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी 100% आहोत. जय महाराष्ट्र. कारण की आमचे जे बरेचसे मतदान जे आहे हे मुंबई, पुणा, महाड या ठिकाणी, सुरत या ठिकाणी बरेचसे मुंबई जे हे आहेत मतदार आहेत ते बरेचसे मतदार आमचे मुंबई पुणा ठिकाणी असतात.
ये तो टेलर है, पिक्चर बाकी है.
त्याच्यामुळं आणि जी काय वयस्कर लोक आहेत ते आमच्या घरामध्ये पण आहेत, कारण की ह्या उन्हाच्या त्रासामुळे आम्ही त्यांना आणली नाही आहेत. पण 100% आम्ही प्रयत्न करणार की पुढच्या वेळेस जेवढं जास्त जास्त होईल तेवढं आम्ही 100% प्रवेश करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांच्याबरोबर.
ये तो टेलर है, पिक्चर बाकी है.
बाकी आहे.
का जे ठाकरे गटात होतेत ना त्यांचा आम्हाला काय विषय पटत नव्हतं आणि त्यांनी आम्हाला बाजारपेठेतून नको ते कामं केलेत ते आम्हाला नाही पटलं, म्हणून आम्ही पहिल्यापासून भरत शेटका होतो आम्ही, पण ठाकरे गटात धरून होतो आम्ही, त्यामुळं आम्ही हे केलं. आता आम्हाला कामं शेटशिवाय पर्याय नाही, बस एवढं.